जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ग्रामीण भागातील युवकांना, शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी देणारी राज्य शासनाची एक महत्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्न व प्रक्रिया उद्योग योजना. ज्या योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, सुशिक्षित बेरोजगारांना आपल्या शेतामधील नाशिवंत जे काही फळभाज्या असतील किंवा इतर काही फळपिकं असतील किंवा इतर काही शेतमाल असेल ज्याच्यावरती प्रक्रिया उद्योग करता येतील, अशा प्रक्रिया उद्योग करण्यासाठी अनुदान दिलं जातं. ज्याच्याबद्दल आपण यापूर्वी सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. याचे अर्ज कसे करायचे, कागदपत्र काय लागतात, डिटेलली माहिती घेतलेली आहे. आणि मित्रांनो, याच योजनेकरता हीच योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून आज दोन जून दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेकरता प्रत्येक वर्षी पन्नास कोटी रुपयाचा निधी तरतुदीत केला जातो आणि दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ही योजना राबवण्याकरता पंचेचाळीस कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून P M F M E अर्थात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना राबवली जाते आणि याच धर्तीवरती राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी किंवा असलेला स्कोप लक्षात घेता राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार सतरा अठरा पासून ही योजना सुरू करण्यात आलेली होती. मध्यंतरी या योजनेला थोडंसं गालबोट लागलं होतं, मध्यंतरी या योजनेला निधी उपलब्ध करून देण्यात आला नव्हता, परंतु पुन्हा एकदा आता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि याच योजनेच्या अंतर्गत प्रलंबित असलेले दायित्व, प्रलंबित असलेले अनुदान क्लिअर करून नवीन लाभार्थ्यांना अनुदान देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत पंचेचाळीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत या योजनेच्या अंतर्गत जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील, ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे, अशा लाभार्थ्यांना, अशा ग्रामीण भागातील युवकांना, सुशिक्षित बेरोजगारांना या योजनेच्या अंतर्गत लाभ घेता येतो. लाभार्थ्याकडे स्वतःचं आधार कार्ड असावं, आधार संलग्न बँक अकाउंट असावं, पॅन कार्ड असावं. याचप्रमाणे लाभार्थ्याचा सिबिल स्कोअर चांगला असावा, लाभार्थ्याचा सात बारा आठ हे लाभार्थ्याच्या नावावरती असावं. जर सात बारा आठ त्या लाभार्थ्याकडे नसेल तर भाडेपट्टा करार केलेली जागा त्या ठिकाणी असावी, कारण ज्या ठिकाणी तुम्ही उद्योग व्यवसाय सुरू करत आहात ती जागा त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. याचप्रमाणे तुम्ही जो उद्योग व्यवसाय सुरू करणार आहात त्याचा एक डीपीआर, आपण यापूर्वी डीपीआर बद्दल वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. एक प्रकल्प अहवाल, तुम्ही काय नेमका उद्योग व्यवसाय करणार आहात, त्याच्यासाठी तुमची काय इन्व्हेस्टमेंट आहे, कशा प्रकारे तुम्ही ते करणार आहात, तुमचा स्वहिस्सा तुम्ही किती घेणार आहात, बँकेकडून तुम्हाला कर्जाची काय अपेक्षा आहे, हे सगळं त्या डीपीआर मध्ये या ठिकाणी असताना अशा प्रकारचा एक उत्तम असा बनवलेला डीपीआर लागतो. याच्यामध्ये काय काय उद्योग तुम्ही घेऊ शकता, गुळ उद्योग घेऊ शकता, तेलघाणा घेऊ शकता, सोयाबीनवरती केले जाणारे प्रक्रिया उद्योग घेऊ शकता, टोमॅटोवरती केले जाणारे प्रक्रिया उद्योग घेऊ शकता, तृणधान्य, कडधान्य, फळे, भाजीपाला, तेलबिया, मसाला, औषधी सुगंधी वनस्पती इत्यादी, वाईन उद्योग असेल, दुग्ध व पशुखाद्य प्रकल्प, याच्यामध्ये जनावरांचं पशुखाद्य बनवण्यासाठी असेल, दुधाचे वेगवेगळे ताक बनवणं, दही बनवणं किंवा त्याच्यामधून काही आईस्क्रीम बनवणं, इतर जे काही कुल्फी असेल वगैरे असे जे काही प्रकल्प असतील, याच्यानंतर भरड धान्यावरील प्रक्रिया असेल किंवा मूल्यवर्धन, अशा ज्या काही वेगवेगळ्या बाबी आहेत या सर्व बाबींसाठी प्रकल्प उभा करण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत अनुदान दिलं जातं. याच्यामध्ये ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी अनुदान वेगवेगळे, ओपन प्रवर्गासाठी आणि एस सी एस टी प्रवर्गासाठी अनुदान वेगवेगळे. मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर व्यवस्थित असा याचा अर्जाचा नमुना, याच्यासाठी लागणारी जी जी कागदपत्र आहेत, याच्याबरोबर लागणारा डीपीआर या सर्वांसह तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज करायचा असतो. मित्रांनो, pmfme साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज होतो. मुख्यमंत्री जी काही ही योजना आहे राज्य शासनाची, या योजनेसाठी तुम्हाला तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करावा लागतो. या योजनेबद्दल डिटेल अशी माहिती, याच्या अर्जाचे नमुने वगैरे सर्व आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही ती पाहिलेली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक देतो, वरती सजेशन मध्ये सुद्धा त्याचे व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मुख्यमंत्री कृषी अन्न व प्रक्रिया उद्योग या योजनेच्या संदर्भातील ही एक महत्वाची अशी माहिती होती, जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.